नमस्कार, मी Ashwini Pawar, अश्विनीज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे मटन. तर हे जे आपण मटन आहे ना, आज महाराष्ट्रीयन पद्धतीचे मटन करणार आहोत. तर त्यासाठी हे मी अर्धा किलो मटन घेतलेले आहे. याला 2 तास हळद आणि मीठ लावून मी मॅरिनेशन करून ठेवलेले आहे. ही आपली एवढी चरबी आहे, याला मी तेलात चांगली तळून घेणार आहे. हे मटणासाठी मसाला, हे 20 ते 25 लसूण, अर्धा इंच आले, कोथिंबीर, 2 टमॅटो, 4 कांदे आणि खोबरे, हे सगळे साहित्य मी तेलामध्ये चांगले भाजून घेतलेले आहे आणि हे खोबरे मी चांगलं परतून घेतलेलं आहे. मी कुकरमध्ये आता मटण शिजवणार आहे. त्यासाठी मी 3 चमचे तेल चांगले गरम करण्यासाठी ठेवले आहे. हे कोथिंबीर, 7 ते 8 लसूण आणि थोडंसं आणि आले आहेत, हे जे मी अशी पेस्ट करून घेतले होते. आता मी ही सोडते या तेलात. हे आपले कोथिंबीर, आलं आणि लसणाची पेस्ट चांगली जरा तेलामध्ये परतून काढली की मी जरा चरबी टाकणार आहे. हे बघ, आता मी ही चरबी सोडते, पहिले चांगलं तळून घेते. आता मी यात मटण सोडत आहे. हे देखील मी तेलात चांगले 5 ते 10 मिनिटं परतून घेणार आहे चांगलं. हे पहा, 10 मिनिटं झालेले, मी चांगलं तेलामध्ये या मटणाला परतून काढलेले आहे. आता मी यात गरम पाणी सोडते, साधारण 2 ग्लास गरम पाणी सोडते आणि याच्या 4 शिट्ट्या करून घेते. 4 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. आपलं मटण चांगलं शिजलेलं आहे. आता आपण याला फोडणी मारूया. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यात मी 4 चमचे तेल सोडलेले आहे. हे पहा, मिक्सरमधून मी मसाला देखील चांगला बारीक करून घेतलेला आहे. आपल्या तेलाला चांगला ताव आलेला आहे. यात मी हा मसाला चांगला परतून घेते. यात 2 चमचे मसाला, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ सोडते. त्याला चांगलं परतून घेते. आपला मसाला आता चांगला मी तेलात परतला आहे. आता मी हे मटण यात सोडते.
हा सूप देखील मी सोडत आहे. 10 मिनटं चांगलं याला उकळून घेऊया. पहा, आपली Maharashtrian मटन थाळी खाण्यासाठी तयार आहे. ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते.